नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Vanchit Bahujan Aghadi Nigdi विभाग जनसंपर्क कार्यालय व जेतवन बुद्धविहारात लोकराजा शाहू महाराज जयंती साजरी. वंचित बहुजन आघाडी निगडी विभाग जनसंपर्क कार्यालयात दिनांक 26 जून रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास पिंपरी चिंचवड वाहतूक आघाडीचे अध्यक्ष इरफान नैसर्गी, पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष दीपक भालेराव, पिंपरी चिंचवड शहर युवा उपाध्यक्ष राहुल बनसोडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. उपस्थितांना मिठाईचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी निगडी विभाग संघटक विजय गायकवाड व शहर उपाध्यक्ष दीपक भालेराव यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निगडी विभाग अध्यक्ष प्रशांत नाटेकर यांनी केले. या कार्यक्रमास वंचित बहुजन आघाडी निगडी विभागातील सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. RAYAT SANWAADसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे. जेतवन बुद्धविहारात लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सृष्टी शिंदे, अथर्व दळवी या बालकांनी जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. धम्म उपासक बळीराम वाघमारे यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनचरित्राची माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत नाटेकर यांनी केले. यावेळी धम्म उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. RAYAT SANWAADसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
जातात त्या लोकांना सुविधा म्हणून एक सहकार्य म्हणून त्यांनी एक सुरुवात केलेली आहे. त्यालाच आपण आरक्षण आज सर्वांचं लक्ष त्या आरक्षणाकडे चालू आहे. तेव्हा इतके दिवस आरक्षण म्हणजे काय माहिती नव्हतं, परंतु आता लोकांना जास्त आरक्षण वाटते. आणि ज्या लोकांचं कोणी शिवून घेत नाही की बाबा तुम्हाला आता आम्ही एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे की बाबा आता इथं कोणी आता जे ज्येष्ठ आहेत त्या ज्येष्ठ लोकांनी एक अनुभव असेल की बाबा अस्पृश्यता काय असते. आता आम्ही.